तुमचं एक मत देशाचं भवितव्य ठरवणार आहे. गेल्या दहा वर्षात जो देश रसातळाला गेला आहे तो पुन्हा जाऊ द्यायचा नाही. परंतु जो पुन्हा हुकुमशाहीच्या हातात जावा म्हणून सत्ताधारी जोरदार प्रचार करत आहेत, पण या ढोंगीपणाला आपण भुलायचे नाही. भाजपमध्ये सर्व कारभार हा देश पातळीवर एकाधिकारशाहीने चालतो. त्या ठिकाणी त्यांच्याच पक्षातील मंत्र्यांना किंमत दिली जात नाही. जर तुम्ही सत्ताधारी विचाराच्या खासदाराला निवडून दिलं, त्यांना अमित शहा वेळ देतील का? विचार करा, किती वेळ भेटीसाठी रखडवून ठेवतील? मतदारांनो विचार करा, जरी अमित शहांच्या माध्यमातून नरेंद्र मोदींपर्यंत हे खासदार पोहोचू शकतील का? जरी हे खासदार नरेंद्र मोदींपर्यंत पोहोचले तरी ते त्या ताकदीने मोदींपर्यंत आपलं गाराणं मांडतील का? मोदी तर फक्त फोटो पोस्ट करून तुम्हाला खुश करतील, त्या पलीकडे तुमच्या विकासाचं काय? अशा भाजपच्या असक्षम खासदारांना तुम्ही तुमच्या अहितासाठी का निवडून द्याल? भाजपने महाराष्ट्रातील ज्या खासदारांना केंद्रात मंत्रिपद दिली त्यांनी या महाराष्ट्रासाठी किंबहुना त्यांच्या मतदारसंघासाठी काहीतरी केलं का? दिल्लीत जाऊन फक्त स्वतःचं पोट भरणाऱ्या या केंद्रीय मंत्र्यांनी तुमच्या हिताचा विचार कधीच केला नाही. भाजपच्या भारती पवार या केंद्रात आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री आहेत. त्यांनी नाशिककरांच्या कल्याणासाठी एक तरी मोठं रुग्णालय सुरू केलं का? तर नाहीच. महाराष्ट्रातील आरोग्य सुव्यवस्था सुधारली का? तर नाहीच. कांद्यावर चाळीस टक्के निर्यात कर लावला तेव्हा याच भारती पवार चिडीत चूप होत्या. या संदर्भात मंत्री असूनही भारती पवार यांनी आवाज उठवला नाही. जेव्हा विरोधकांनी हा विषय धरून ठेवला तेव्हा भानावर आलेल्या भारती पवारांकडून मंत्री असूनही केंद्रात हाजी हाजी करावी लागत होती. भाजपचे नारायण राणे हे केंद्रात सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग मंत्री आहेत, पण तरीही सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग हे उपेक्षितच राहिले. जुलै दोन हजार वीस ते डिसेंबर दोन हजार तेवीस या कालावधीत तब्बल बत्तीस हजार चारशे सत्याहत्तर सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग बंद पडले. यापैकी केंद्रीय मंत्री नारायण राणेंच्या कालावधीत तब्बल एकोणीस हजार पाचशे बारा उद्योग बंद पडले. शेवटच्या घटका मोजणाऱ्या या उद्योगांना तारता येईल यासाठी कुठलाही नवा उपक्रम वा योजना राबवण्यासाठी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्याकडून प्रयत्न करण्यात आले नाही. याउलट क्षुल्लक सिबिल स्कोअर मधल्या सिबिलचाही अर्थ या केंद्रीय मंत्र्यांना ठाऊक नाही. विरोधकांच्या प्रश्नांवर उत्तर देताना सुद्धा यांची धांदळ उडते. भाजपचे भागवत कराड हे केंद्रीय वित्त राज्यमंत्री आहेत, परंतु केंद्राकडे जमा असणाऱ्या हजारो कोटी रुपयांचा जीएसटीचा परतावा वेळेत महाराष्ट्राला मिळावा यासाठी कुठलेही पाऊल उचलले जात नाही.
महाराष्ट्राच्या हक्काचे जीएसटीचे पैसे रखडवून ठेवणाऱ्या केंद्र सरकारला सरकारमध्ये असूनही हे विरोध करत नाही. मग भागवत कराड यांचा केंद्रीय वित्त राज्यमंत्रीपदी असून काय फायदा? भाजपचे रावसाहेब दानवे हे केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री आहेत, परंतु मुंबई व उपनगरमधील ढासळलेली रेल्वे सुविधा सुधारण्यास यांनी कधीच भर दिला नाही. आज सर्वसामान्यांसाठी नव्हे तर श्रीमंतांसाठी सुरू केलेल्या अव्वाच्या सव्वा दर असलेल्या एका वंदे भारत एक्सप्रेसमुळे तब्बल वीस एक्सप्रेस गाड्यांचा खोळंबा होत आहे. याचा परिणाम इतर सर्व रेल्वे गाड्यांवर होत असून यातून प्रवास करणाऱ्या सर्वसामान्य नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. तिकीट काढूनही रेल्वे प्रवासी हा सुरक्षित आणि सुखकर पद्धतीने प्रवास करू शकत नाहीये. भाजपचे कपिल पाटील हे पंचायत राज खात्याचे केंद्रीय राज्यमंत्री आहेत, परंतु या राज्यमंत्र्यांनी देश महाराष्ट्र सोडा स्वतःच्या ठाणे जिल्ह्यातील ग्रामीण भागासाठीही विकासाचे कुठलेच थेट निर्णय घेतले नाहीत. देशातील कुठलेही निर्णय हे मंत्रिमंडळाच्या बैठकीत सर्व मंत्र्यांच्या संगनमताने होतात, परंतु मोदी सरकारच्या मंत्रिमंडळात मंत्री केवळ नामधारी आहेत. सर्व निर्णय नरेंद्र मोदी आणि अमित शाह हेच दोघे घेतात असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. तेव्हा मायबाप मतदारांनो, तुमचं एक मत तुमचं आणि या देशाचं भविष्य घडवणार आहे. भाजपचा विकास म्हणजे सगळं काही भकास, हे लक्षात ठेवा.